मराठा आंदोलक Manoj jharange यांनी पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला. मराठा समाजाचे आरक्षण देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे रखडले असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. यावेळी त्यांचे गणित फेल होणार, त्यांना पश्चाताप करावा लागणार असे देखील ते म्हणाले. जर आम्हाला आरक्षण मिळाले नाही तर आम्ही देखील त्यांना सत्ता मिळू देणार नाही असा थेट इशारा Manoj jharange यांनी केला. मला हलक्यात घेऊ नका, तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येईल असे देखील Manoj jharange यावेळी म्हणाले. तुम्ही आम्हाला आरक्षण दिले तर मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील आणि नाही दिले तर तुमचं राजकीय गणित आम्ही संपवणार असा थेट इशारा त्यांनी दिला. मला राजकारणामध्ये यायला लावू नका, मी राजकारणात आलो तर तुमचा सुपडा साफ होईल असे देखील जरांगे म्हणाले. मी जर राजकारणात शिरलो तर तुम्ही बांधलेले सर्व गणित चुकणार आणि मी जर राजकारणात आलो तर परत मागे हटणार नाही असे जरांगे यांनी सांगितले. गोरगरीब जनता शेतकऱ्यांचे राज्य आणल्याशिवाय राहणार नाही असा थेट इशारा Manoj jharange यांनी दिला.